जगामध्ये आज सर्व ठिकाणी शिवछत्रपतींच्या जयंती साजरी होत आहेत. पण एक खरं सांगू का, छत्रपती आज स्वर्गातून बघत असतील ना, तर जगातली सुंदर आणि सगळ्यात चांगली शिवजयंती कुठली असेल, प्रॅक्टिकल शिवजयंती कुठली असेल, तर ती बाळासाहेब ताकट यांची शिवजयंती. छत्रपती देखील आज तुझा अभिनंदन करत असतील. आणि आता राहिलं बाळासाहेब, आयुष्यात दुःख त्याच माणसाला येतात ज्यांच्यामध्ये हिंमत असते, ज्यांच्यामध्ये धमक असते. अरे जिजाऊ मातांचे तीन भाऊ, जिजाऊ मातांचे पिताश्री आमच्या देवगिरीच्या किल्ल्यामध्ये त्यांची निघृणपणे शस्त्र काढून हत्या करण्यात आली. जिजाऊ माता डगमगल्या नाहीत. खरं सांगू, मला जास्त वेळ बोलायचं नाही. पुणे परगणा ज्यावेळेस जिजाऊ मातांच्या हाती आला त्यावेळेस शहाजी राजे हे निजामशाहीमध्ये होते आणि पुणे परगणा मुरार जगदेवाने बेचिराख केला आदिलशहाच्या सरदारांनी. तो बेचिराख नाही केला, अरे भोसल्यांचं कुलदैवत असलेली जी कवड्यांची माळ आहे ती कवड्यांची माळ पार वाकडी घालून त्या कवड्याची माळ तिथं ठेवली, फाटलेल्या चपली म्हणजे वाहन तिथं घातले आणि सांगितलं की इथं आता कोणीही शेती करणार नाही, या भूमीकडे पाहायचं नाही. अरे आमची भूमी परकी केली. जिजाऊ माता डगमगल्या नाहीत. स्वतःचे तीन भाऊ वडिलांची हत्या झाल्याच्या नंतर डगमगल्या नाहीत. वयाच्या सातव्या वर्षी जेव्हा पुणे परगणामध्ये छत्रपती बाल शिवबाला घेऊन राज्य चालवण्यासाठी स्वतः जिजाऊ महाराज होत्या, त्यावेळी पहिलं एक काम केलं, सोन्याचा नांगर बनवला आणि ज्या ठिकाणी मुरार जगदेवानी गाढवाचा नांगर फिरवला होता त्या ठिकाणी पहिला नांगर सोन्याचा चालविला आणि सांगितलं, रयत जपायची असेल तर माझा शेतकरी जपला पाहिजे. बाळासाहेब ताकट, तुम्ही शिवछत्रपतींचा एक गुण घेतलाय, तुम्ही रयत हा शब्द जो आहे, सामान्य माणसं जी मोठी मोठी लग्न करून आत्महत्येला प्रवृत्त होतात आणि खर्च करून त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाचविल्यात. जगातली सगळ्यात चांगली शिवजयंती, सकारात्मक शिवजयंती साजरी करण्याचं भाग्य तुमच्या पाठीमागे आहे, म्हणून तुम्ही दुःखाची पर्वा करू नका. मी एक सांगतो, बाळासाहेब ताकट मला जात असताना मी तुम्हाला एक शुभेच्छा देईल. जर छत्रपती शिवराय जर आज असले असते ना, रायगडावरती सदरेवरती बसले असते, माजलगावला पालखी आली असती, पालखी बाळासाहेब ताकट यांच्या घरी आली असती, पालखीमध्ये बाळासाहेब ताकट भोई घेऊन तुम्हाला गेले असते. ज्या पद्धतीने आजच्या काळामध्ये एखाद्या मंत्र्याला लाल दिवा भेटतो तेवढं संरक्षण मिळतं, त्या पद्धतीचा मान तुम्हाला मिळाला असता. भोई ती पालखी घेऊन त्या सदरेवरती रायगडाच्या गेली असती, स्वतः शिवबा खाली उतरून आले असती आणि सोन्याचं कडं तुमच्या हातामध्ये घातले असतं. एवढं मोठं काम तुम्ही केलंय, सामान्य लोकांचा जीव वाचवण्याचं काम तुम्ही केलंय.
माझ्या आजच्या ह्या प्रसंगी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्वांना शिवजन जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. थांबतो.